नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास बावीस मे भागामध्ये आरती आणि व्यंकीचं लग्न होतं आणि दोघांची पहिलीच रात्र असते. त्यांच्यासाठी छान बेड सजवतात. पहिले ती आतमध्ये येते आणि सगळं बघून घाबरून बेडवर बसते. तेवढ्यात व्यंकी येतो, तिच्या शेजारी बसतो, पण बसताना तिच्या हातावर हात ठेवला जातो. ती आता घाबरते आणि पटकन हात काढून घेते. व्यंकी पण एवढा घाबरलेला असतो, त्याला काय करावं तेच कळत नाही. इकडे पूर्वाचे आईबाबा गाडे पाटलांच्या घरी येतात. तेवढे चिडलेले असतात. संपतराव म्हणतो, काय झालं? ते म्हणतात, काय झालं काय काय झालं, आम्हाला कुठे तोंड दाखवायची सोय नाही राहिली. आजी विचारते, तोंड दाखवायची सोय नाही म्हणजे? पूर्वाचे बाबा म्हणतात, सिद्धूला विचारा, यांनी काय प्रताप केले, तुम्हाला असं वागायला लाज नाही वाटली का? त्यांच्या बोलण्यामुळे सगळेच घाबरतात. सिद्धू म्हणतो, काका ऐका ना, अहो तुम्ही शांत व्हा, एवढे चिडला का ते तरी सांगा. ते न्यूजपेपर दाखवत म्हणतात, हे बघितलं? त्यामध्ये फ्रंट पेजवर पूर्वी आणि सिद्धूचा फोटो असतो, तो पण असा की सिद्धू पूर्वीला किस करत असतो. आता सिद्धूला आठवतं, पूर्वीच्या डोळ्यात जातो आणि तो डोळ्यामध्ये फुंकर घालत असतो. तर तो, नाही हो काका, असं काहीच नाही आहे, हा जो पेपरमध्ये फोटो आहे ना तो चुकीचा आहे, ते तर पूर्वीच्या डोळ्यात गेलं होतं म्हणून मी फुंकर घातली. पूर्वीचे बाबा म्हणतात, हे आपल्याला माहिती आहे, लोकाला कुठे माहिती? अहो सगळे तर आमच्यावर थुतू करतायत, आता काय करायचं? सिद्धू म्हणतो, नाही नाही, गैरसमज झाला, दूर होईल. ते म्हणतात, हे बघा, मला बाकी काय माहिती नाही, पण तुम्हाला आता पूर्वीशी लग्न करावं लागणार म्हणजे लागणार. आता सिद्धू घाबरतो आणि म्हणतो, मी कसं लग्न करणार? ते म्हणतात, आम्हाला नाही माहिती, ते तुम्ही तुमचं बघायचं. समाजात मला मान आहे, प्रतिष्ठा आहे, मी ती नाही घालू शकत. तुम्हाला काय वाटतं, सिद्धूने काय निर्णय घ्यायला हवा हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.